शिक्षण वर्षापासून मालेगाव तालुक्यामध्ये केवळ मालेगाव तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या विकास कामाच्या बाबतीत जो लेखाजोखा आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला न्यात आहेत असे आदरणीय दादासाहेब भुसे आज आजचा सोहळा हा दैदिकमान सोहळा बघितल्यानंतर मला फक्त एकच या ठिकाणी जाणंदाची गोष्ट आहे सगळ्या या विजयाचे खरे मानकरी जे आहात तुम्ही समोर बसलेले सगळे महायुतीचे पदाधिकारी आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने आदरणीय दादासाहेब हुसेन पण पाचव्यांदा विधानसभेमध्ये पाठवलं मला भाषण नाही करायचंय कारण म्हणून आहे वेळ भरपूर झालेला आहे नऊ वाजेचा वेळ दिलेला होता आता बाराच्या वरती जवळपास वेळ झालेला आहे भाषण आपण जवळपास पंधरा दिवस गावागावामध्ये अनेक शिक्षण हे पदवीचं शिक्षण आहे याच्या पलीकडे आमच्या शिक्षणामध्ये व्यावसायिकता आली पाहिजे एवढा बदल तुम्ही करून द्या आणि आमच्या माता भगिनी असतील आमच्या मुली असतील किंवा आमच्या मुलं असतील यांच्यामध्ये सैनिकी स्वरूपाचं किंवा व्यावसायिक स्वरूपाचं शिक्षण जे आहे ते प्रत्येक शाळांमध्ये लहानपणापासून दिलं हो जाईल हाच फक्त संकल्प तुम्हाला इथे घ्यायचा आहे आणि हेच मला नमूद करायचं होतं मला बोलवलं मला बोलण्याची संधी दिली मला भाषण करायचं नाही फक्त मला दोन मुद्दे मांडायचे होते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आपले सर्वांचे नेते दा, ना नामदार दादासाहेब भुसे व्यासपीठावर उपस्थित असलेले माहितीचे सर्व नेतेगण उपस्थित बंधू भगिनींना दहा दहा सहा वर्षांना शिक्षण खातं जे मिळालं ते निश्चितपणे चॅलेंजिंग खातं आहे तर हल्ली पूर्वी शिक्षणामध्ये दहा दहा वर्ष बदल होत नव्हते तर हल्ली दर दोन वर्षांनी काही ते काही नवीन उपक्रम येतात आणि शिक्षण क्षेत्रामध्ये बदल घ्यावावे लागतात केंद्र सरकारने नवीन दुसरा आकडा तयार केलेला आहे के शिक्षण क्षेत्रासंदर्भात त्याचा निश्चितपणे चांगली अंबाल दहा हजार वर्ष करतील डिजिटायझेशन कम्प्युटर आणलेलं आहे त्यामुळे या क्षेत्रामध्ये असं चांगलं काम करणारा माणूस पाहिजे ते स्वतः शिक्षणमंत्री नसताना देखील आपल्याकडे त्यांच्याकडे जेव्हा खुशी खातो होती तेव्हा पाच महाविद्यालय त्यांनी आणली एक डिप्लोमा कॉलेज त्यांनी आणलं त्याचमुळे त्यांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं आहे की मी मेडिकल कॉलेज इंजिनिअर कॉलेज देखील सरकारचं आणेल निश्चितपणे मला खात्री किती पूर्ण करतील महानगाव तालुक्यामध्ये ते स्वतः मंत्री शिक्षण असताना देखील झेडपीच्या बऱ्याचशा डिजिटायझेशन झालेल्या आहेत त्यामुळे निश्चितपणे क्रांतकारी निर्णय क्षेत्रामध्ये घेतील स्वतःचा ठसा उघडतील सत्कार केला त्याबद्दल सर्वांच्या अभिनंदन करतो आणि त्यांची शिक्षण क्षेत्रातली कामगिरी गौरवशाही आणि चांगली होती शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराज प्रसंगी उपस्थित आपले सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेश नाना निकम साहेब शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दीपकजी वरे माननीय जी दुसाने आर पी आयचे जिल्हाध्यक्ष माननीय भारतभाऊ जगताप राष्ट्रवादीचे किशोर भाऊ इंगळे महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने ज्यांनी जीवाचं रान केलं महायुतीला बाणाला प्रचंड आशीर्वाद मिळून दिले ते समोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो सर्वप्रथम तर मी मालेगावच्या तमाम नागरिकांचं जनतेचा आभार व्यक्त करतो नेहमीप्रमाणे त्यांनी आपल्या महायुतीवर विश्वास दाखवला प्रचंड आशीर्वाद त्यांनी दिले आणि मला वाटतं की आपल्या महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जीवाच रान केलं धनुष्य बाणाच्या साठी घरोघर जाऊन आशीर्वाद मागितले वेळ प्रसंगी स्वतःच्या घरच कुटुंबाच काम धंदे काम बाजूला ठेवून त्यांनी धनुष्य बाणाच्यासाठी आशीर्वाद मागितले आणि जनता जनार्दनाने मला वाटतं की या वेळेस जरा जास्तीच विश्वास आणि मोठ्या प्रमाणात आशीर्वाद आपल्या महायुतीला आणि धनुष्यबाणाला त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून या सर्व मतदार राजांचा आणि मालेगावच्या सर्व नागरिकांचा ज्ञात अज्ञात सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री त्यांनी परत एकदा आपल्या मालेगावर विश्वास टाकला महायुतीच्या माध्यमातनं ही जागा आपल्या शिवसेनेला मिळाली उमेदवारी मिळाली आणि मोठ्या संख्येने महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जनतेने निवडून दिले मला वाटत दोनशे चाळीसच्या च्या पुढे आकडा गेलेला आहे एवढं मोठं यश महाराष्ट्रातील तमाम जनतेने आपल्या महायुतीला त्या ठिकाणी दिले मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिले आणि अशा प्राप्त परिस्थितीमध्ये परत एकदा माननीय नामदार एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी आपल्या मालेगाववर विश्वास टाकला आणि परत एकदा आपल्या या मालेगावला शालेय शिक्षणाच्या माध्यमात मालेगावच्या पासून तर महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली आज राज्याचा जर विचार केला तर साधारणपणे एक लाख आठ हजार शाळा आहेत स्वायत्त संस्थेच्या पासष्ट हजार शाळा आहेत खाजगी चाळीस हजार शाळा आहेत अनुदानित चोवीस हजार शाळा आहेत विना अनुदानित चार हजार शाळा आहेत आणि सेल्फ फायनान्सच्या चौदा हजार शाळा आहेत साधारणपणे विद्यार्थ्यांचा जर विचार केला पहिली ते बारावी जे आपलं कार्यक्षेत्र रा असणार आहे दोन कोटी बारा लाख विद्यार्थ्यांची संख्या त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राची आहे आणि साधारणपणे साडेसात लाख शिक्षक बंधू भगिनी ज्ञानदानाचं पवित्र कार्य आपल्या या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी संपन्न आहेत हे आपल्याला दिसून येणार आहे आणि म्हणून खरं म्हणजे मागच्या काही आठवड्यांपासून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी तीन चार वेळेस म्हणजे मीडियासाठी नाही हा विषय <laughs> त्या ठिकाणी आपल्याला बोलवलं होतं पाठीमागच्या ही एक सव्वा वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्या मनात त्यांच्या हृदयातली जी संवेदना आहे त्यांनी सांगितलं होतं की दादा आपल्याला महाराष्ट्रामध्ये आरोग्यामध्ये आणि शिक्षणामध्ये भरीव काम करायचं आहे आणि याही वेळेस माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्यांच्या या दोन्ही विभागांच्या संदर्भातल्या ज्या हृदयातल्या गोष्टी आहेत ज्या संवेदना आहेत त्यासाठी त्यांनी त्या संवेदना त्या व्यक्त केल्या मार्गदर्शन केलं आणि आदेश दिले मी काही आपल्या मालेगावच्या भावना ठेवण्याचा प्रयत्न केला परंतु जेव्हा आपले मुख्य नेते आपल्या मालेगाववर त्यांच्या हृदयातल्या विषयाच्या संदर्भातल्या भावना ठेवत असतील तर मी त्यांना मालेगावच्या वतीने आश्वस्त केलं साहेब तुम्ही बिलकुल काळजी करू नका तुमच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या त्या पालकांच्या पाल्यांना त्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे ग्रामीण भागातले असू दे शहरातले विद्यार्थी असू दे ज्या मोठ्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये मोठी फी पालकांना द्यावी लागते त्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात सुविधा असतात त्या कॉम्पिटिशनमध्ये ही गोर गरिबांची मुलं टिकली पाहिजेत शास्त्र असं आहे की साधारणपणे एका पाच सात वर्षाच्या लहान मुलाच्या पासून मुलीच्या पासून तर एक दहा पंधरा वर्षाचा तो होईपर्यंत त्याची जी बुद्धी असते त्याचे जे विचार असतात ते या कालावधीमध्ये घडत असतात आणि म्हणून उद्याच्या हा भारताचा नागरिक ज्या शाळेमध्ये घडवला जातो त्या विभागाची जबाबदारी आता आपल्या मालेगाववर आलेली आहे मला माहिती आहे <laughs> हे डिपार्टमेंट म्हटलं तर एक मोठं आव्हान आहे याच्यामध्ये अनेक घटक त्या ठिकाणी त्यांचा सहभाग असतो परंतु आपल्याला माहिती आहे की पाठीमागच्या काळामध्ये जिथपर्यंत आपल्या मालेगावचा विषय आहे तर आपल्या मालेगावच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपण जवळपास पन्नास टक्के पेक्षा जास्ती शाळेमध्ये सुधारणा करण्यामध्ये यशस्वी झालेला आहोत आणि म्हणून कालपासूनच आपण सर्वजण कामाला लागलेलो ला हो, आहोत मला वाटतं रात्री नऊ वाजता ही घोषणा करण्यात आली त्यापूर्वी तर अप्रत्यक्ष चर्चा माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली होती आणि म्हणून राज्यव्यापी या क्षेत्रामध्ये काम करणारे जे महानुभाव आहेत ज्यांनी आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे कार्य सिद्धीच नेलेलं आहे त्यांच्याशी कालपासूनच आपण संवाद साधायला सुरुवात केलेली आहे अनेक पालकांशी पण आपण संवाद साधायला घेतलेला आहे पालकांचं मनोगत आपण ऐकून घेणार आहोत विद्यार्थ्यांशी पण आपण संवाद साधणार आहोत त्याच पद्धतीने हा जो गाडा पुढं नेण्याचं कार्य जे मग आपले शिक्षक बंधू भगिनी असतील या शालेय शिक्षण विभागाचे अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार हो। आहोत त्यांच्या पण काय अडी अडचणी आहेत त्या जाणून घेणार आहोत सर्व गोष्टींचा जर सारांश म्हटला तर ज्या पद्धतीने एक भारताचा नागरिक घडवण्याचं काम तो विद्यार्थी घडवण्याचं काम आणि गरीबातल्या गरीब, गरीब शाळेमध्ये पण या सर्व सुविधा प्राप्त करून देणं आणि मोठ्या शाळेच्या कॉम्पिटिशन मधला विद्यार्थी घडवणं हे कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि म्हणून मला वाटत की मालेगावकरांना माहिती आहे जी पण जबाबदारी आपल्या मालेगाववर दिली जाते आपण सर्वजण मिळून एक टीम वर्क करतो आणि ते कार्य सिद्धीच नेण्याचं ने काम त्या ठिकाणी आपण सर्व मिळून करत असतो मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो ज्या पद्धतीने लाखाच्या जा पेक्षा जास्ती मतांनी लीड आपल्या मालेगावच्या नागरिकांनी महायुतीला धनुष्य धनुष्यबाणाला दिलेला आहे त्याची जाणीव ठेवून आपल्या मालेगावच्या विकासाच्या पासून तर महाराष्ट्राच्या या शालेय शिक्षण विभागामध्ये आपल्याला सर्वांना मिळून काम करायचं आहे जिथपर्यंत आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत जर आपण माहिती घेतली तर या शाळेमध्ये गोरगरिबांची मुलं शिकायला येतात मोठ्या प्रमाणात आपले आदिवासी बांधव असतील इतर गोरगरीब जे बांधव असतील यांची मुलं या शाळेमध्ये शिकायला येतात आणि मला वाटतं की हे पुण्याचं काम करण्याची जबाबदारी आपल्या मालेगावर उपमुख्यमंत्री महोदय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे फक्त आता या निमित्ताने माझी विनंती असणार आहे महायुतीच्या संपूर्ण नेत्यांना माझी विनंती असणार आहे निवडणुकीच्या काळात आपण ठरलेलं आहे की एक समिती गठीत करायची ती समिती आपण गठीत करू मालेगावचे विकास कामांचा विषय असेल सुख दुःखाचा विषय असेल नेहमीप्रमाणे मी तर सहभागी राहणारच आहे परंतु थोडासा वेळ आता तुम्हाला सर्वांना जास्तीचा जनतेसाठी द्यावा लागणार आहे की जेणेकरून काही छोटे मोठे विषय स्थानिक पातळीवर आपल्या या कार्यालयाच्या माध्यमातून जर सोडवले गेले तर जनता जनार्दन नेहमीप्रमाणे आपल्याला आशीर्वाद देणार आहे जसं पाठीमागच्या काळामध्ये कृषी विभागाची जबाबदारी आपल्या मालेगावर देण्यात आली होती आपण बघितलं असेल कि करोनाचा काळ असताना सुद्धा आपण राज्यव्यापी जवळपास तीन वेळेस दौरे केले होते पंचवीस ते अठ्ठावीस जिल्ह्यांपर्यंत आपल्या मालेगावने पोहोचण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणून तुम्हाला पण आता दिसून येईल कधी शिक्षण मंत्री एखाद्या खेड्याच्या शाळेत अचानक जाताना तुम्हाला दिसून येईल तुम्हाला आता येणाऱ्या काळात दिसून येईल या शालेय शिक्षण विभागाचे सचिव महोदय अचानकपणे एखाद्या शाळेला भेट देतील आपल्याला दिसून येईल शिक्षण विभागाचे अधिकारी आता शाळेमध्ये दे भेटी देतील तुम्हाला दिसून येईल म्हणजे चांगल्या कामासाठी <laughs> कोणाला शिक्षक बंधू भगिनी असले कोणाला त्रास द्यायचा नाहीये मी पहिलेच सांगितलं की त्यांच्या अडी अडचणी त्यांना विश्वासात घेऊन आपली काम करायची पद्धत राहिलेली आहे कोणताही विभाग असू दे पहिले आपण अपन आपली जबाबदारी करून दाखवतो आपली जबाबदारी आपण पार पाडतो आणि मग आपले हक्क जे असतात ते हक्क आपण मागत असतो आणि म्हणून या विभागाच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्यासाठी सुद्धा त्यांच्याही अनेक अडी अडचणी आहेत अनेक प्रतिकूल परिस्थितीत हा डिपार्टमेंट मार्गक्रमण करतो आहे तर ते सुद्धा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण मिळून मला वाटतं की काम करूया एकंदरीत काय तर माननीय उपमुख्यमंत्री नांदार एकनाथजी शिंदे साहेबांनी जो विश्वास आणि ज्या हृदयातल्या भावनेतून या विभागाची जबाबदारी आपल्या मालेगाववर दिलेली आहे आपल्याला खूप मेहनत करावी लागणार आहे खूप कष्ट करावे लागणार आहे परंतु मी आपल्याला अस्वस्थ करतो तुम्ही बिलकुल काळजी करू नका नेहमीप्रमाणे आपण सर्वजण मिळून कष्ट करू वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करू मालेगावचा विकास ज्या पद्धतीने गाडा आपला निघालेला आहे तो आणखी जोमाने पुढे जाईल याबद्दल तुम्हाला बिलकुल काळजी करायचं काही कारण नाही आणि हा मालेगावच्या विकासाचा गाडा पुढे नेत असताना राज्यव्यापी गोर गरिबांचे आशीर्वाद आपल्या या महायुती सरकारला आणि आपल्या या मालेगावला मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो जास्तीचा वेळ लागणार नाही येणाऱ्या ना एक ते दोन वर्षाच्या आत शिक्षण चित्र बदललेलं आहे अशा प्रकारचे आशीर्वाद सर्वसामान्य जनतेचे त्या ठिकाणी निश्चितपणे असतील अशा पद्धतीने काम आपल्याला त्या ठिकाणी करून दाखवायचं आहे मला वाटतं आता भाषण करण्याची बोलण्याची गरज नाही आता प्रत्यक्ष कृती करून त्याचा अंमलबजावणी करण्याची गरज आहे आणि म्हणून परत एकदा मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो मागला एक दीड महिना किती दिवस तुमले त्रास द्यायचे सारख्या बैठका हा कार्यक्रम तो कार्यक्रम प्रचार मग काउंटिंग नंतर निकाल परत जेव्हा आपण आभार दौरा चालू केला तर तुम्ही मला पण इथे राहू देत नव्हते दे आणि म्हणून आज पण लग्नांची मोठी तीच आहे मला माहिती आहे मलाही जवळपास सतरा अठरा लग्नांना त्या ठिकाणी भेट द्यायला जायचा हा आणि म्हणून परत एकदा मी आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि उद्यापासून एका तीन ते चार दिवस आपण मालेगावच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन गावाचे आभार मानण्याचाही कार्यक्रम उद्यापासून आपण सुरू करतो आहोत तस तो आपण सुरू केला होता परंतु या टी व्ही वाल्यांनी काही बातमी दाखवली <coughs> मंत्रिमंडळ गठीत होणार असं होणार तसं होणार मी तुम्हाला सांगायचो की आपल्या मालेगावच्या नशिबात जे असेल ते आपण मालेगावात राहिलो तरी मिळेल तुम्ही काय काळजी करू नका परंतु पदाधिकारी इकडेच नव्हते ते बोलायचं नाही टी व्ही पाहण्याशिवाय दुसरं काही काम नव्हतं आणि म्हणून परत एकदा मालेगावच्या जनतेने महायुतीवर जो विश्वास टाकला माननीय उपमुख्यमंत्री महोदय जी शिंदे साहेब मुख्यमंत्री महोदय दे देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आपला मालेगाववर जो विश्वास टाकला आपण बिलकुल त्या विश्वासाला तडा जाणार नाही किंबहुना ज्या भावनेतून माननीय शिंदे साहेबांनी आपल्या मालेगाववर जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी अतिशय सक्षमपणाने त्या ठिकाणी पार पाडण्याचा आपण प्रयत्न करूया आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझी आपल्याला सगळ्यांना विनंती असणार आहे जेव्हा या शालेय शिक्षणाच्या संदर्भामध्ये मी दुसऱ्या तालुक्यांमध्ये जाईल महाराष्ट्रामध्ये जाईल तर पहिले तिथले लोक सांगतील की पाहिजे तू तुझं घर पाहि तुझ्या घरच्या तुझ्या मतदारसंघाची तुझ्या तालुक्याची शिक्षणाची काय परिस्थिती आहे ते तुम्ही पहिले बघा अर्थात खूप चांगली परिस्थिती आपल्या तालुक्याची त्या ठिकाणी शिक्षणाच्या संदर्भातली आहेत जवळपास पंच्याहत्तर टक्के शाळा आपण त्या ठिकाणी दुरुस्त केलेल्या आहेत नवीन बांधलेल्या आहेत आपल्या गाव गाव गावोगावच्या गावकऱ्यांनी शाळेमध्ये लक्ष घातलेलं आहे शिक्षण समितीने लक्ष घातलेलं आहे आपल्या शिक्षक बंधू भगिनींनी स्वतःचा पगरमोड करून वेळ प्रसंगी जास्तीचा वेळ देऊन त्या ठिकाणी ज्ञानदानाचं पवित्र कार्य गेल्या काही वर्षांच्या पासून मालेगाव मध्ये संपन्न केलेलं आहे परंतु तरी पण आता तुमच्यावर पण जास्तीची जबाबदारी असणार आहे मला माहिती आहे काही ठिकाणी स्टाफ कमी आहे काही ठिकाणी सोयी सुविधा आपल्याला निर्माण करायची आहे आणि म्हणून या सर्व गोष्टी त्या ठिकाणी होतील तर त्या दृष्टिकोनातून आता तुमची पण जबाबदारी या ठिकाणी निश्चितपणे वाढलेली आहे हे पण मी या निमित्ताने आपल्या सर्वांना नम्रतेने सांगू इच्छितो परत एकदा आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो महायुतीच्या नेत्यांचं मी आभार व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र सत्काराकर सर्व वेग सामने अरे पूरे आने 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 बाबा मागे हो कैमेरा ताज्या <laughs> व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअर वर जा रमलभूमी ऍप डाऊनलोड करावं या धापोळीच्या जीवनात अपडेट